बारा बलुतेदार मित्रमंडळ तसेच बंडुकाका बच्छाव मित्रमंडळातर्फे बंडुकाका बच्छाव यांनी केलेल्या गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासूनच्या समाजसेवा आणि लोकहितकारी कार्याचा आढावा, वर्तमानपत्रात आलेल्या बातम्यांचे कात्रण यातून बंडूकाकांच्या मित्रपरिवाराने छोटेखानी पेपरची निर्मिती केलेली आहे,
उपस्थित सर्वच मान्यवरांचं मी बारा बलुतेदार मित्रमंडळातर्फे, बंडू काका बच्छाव मित्रमंडळातर्फे, त्याच पद्धतीने सुनील आबा गायकवाड यांच्या मित्रमंडळातर्फे आणि जमलेल्या समस्त मान्यवरांच्या मित्रमंडळातर्फे हार्दिक आणि सहर्ष स्वागत करतो. आज गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस आजचा जो कार्यक्रम आहे हा छोटेखानी कार्यक्रम म्हणजे बारा बलुतेदार मित्रमंडळ असेल, बंडू काका बच्छाव असतील, यांनी गेली तीस पस्तीस वर्ष जी समाजसेवा केलेली आहे, जी लोकसेवा केलेली आहे, त्या लोकसेवेचं छोटेखानी पुस्तिकेचं प्रकाशन आज बंडू काका बच्छाव मित्रमंडळ आणि त्यांचे जे काही मित्रपरिवार आहे या मित्रपरिवाराने जी काही माहिती संकलन केली होती, काकांच्या कार्याचा जो काही आढावा होता तो आढावा संक्षिप्त स्वरूपामध्ये संकलित करून छोट्याशा पुस्तिकेच्या स्वरूपामध्ये लोकांपर्यंत काकांचं कार्य केलं पाहिजे, समाज कार्य केलं पाहिजे, यासाठी पेपराची छोटखानी पेपराची आपण या ठिकाणी निर्मिती केलेली आहे.
ज्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत बंडूकाकांचे समाजोपयोगी कार्य पोहोचावे हा सर्व मित्र व हितचिंतकांचा मानस आहे. त्यामुळे कोरोना काळातील सेवा कार्य, दंगल काळातील रचनात्मक बचाव कार्य, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगावमध्ये केलेले विकास कार्य, दलित व आदिवासी बांधवांसाठी केलेले समाजकार्य, राष्ट्रीय एकात्मता जोपासत केलेले मुस्लिम बांधवांसाठीचे कार्य, समाजातील इतर समाज बांधव व गोरगरिबांसाठी दाखवलेले अनोखे औदार्य यासारख्या विविध विषयांवरील सहा पेपर्सचे प्रकाशन आज रोजी सुनील आबा गायकवाड यांच्या संपर्क कार्यालयात विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
या मालेगाव शहर व तालुक्यासाठीची सेवा अनेक संकटांमध्ये, मग ते दंगल असेल, कोरोना काळ असेल, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून काही सुविधा द्यायच्या असतील, त्याचबरोबर असे काही वैयक्तिक कामं असतात जिथे समाज पुढे येत नाही, अशा ठिकाणी बंडू काकांनी आपला औदार्याचा मदतीचा हात त्या ठिकाणी पुढे केलेला आहे. आणि आज मनात आलं पुन्हा आम्ही की आम्ही असं ठरवलं की चला बुवा, आता हे चार पाच तारखेचा काही कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाचे बॅनर्स किती लागले ते मोजू. तर आम्ही मनसुरा कॉलेज पासून मोजायला सुरुवात केली, सटाणा नाक्यापर्यंत बेचाळीस बॅनर. इतकी बॅनरबाजी जाहिरातबाजी करायची तुम्हाला गरज काय? तुम्ही जर म्हणताय की हजारो कोटीचा या ठिकाणी तुम्ही विकास केला आहे, मग तुम्ही काही घाबरलात का?
आणि हे तर आपण स्वखर्चाने केलेले आहे, मित्र परिवाराने याला सहकार्य केलेलं आहे. हे कार्य तर जनतेसमोर गेलंच पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये जवळपास बंडू काका उमेदवार असतील हे त्यांनी आपल्या परवाच्या निर्धार मेळाव्यामध्ये या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
याप्रसंगी ज्येष्ठ नेते व मार्गदर्शक सुनील गायकवाड, संदीप पाटील, कमालकर पवार, गुलाब पगारे, मदन गायकवाड, भरत पाटील, राजेंद्र शेलार, कैलास कोठावदे, संजय भावसार, गुड्डू वर्मा, संजय देवरे, दीपक बच्छाव, सुरेश झालटे, निंबा जाधव, दादा जाधव, भरत लाडके, राहुल पवार आदी मान्यवर व हितचिंतक उपस्थित होते.
महाराज की जय. शाहू फुले आंबेडकरांचा जय. आज या ठिकाणी माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सहकाऱ्यांनी, काही बारा बलुतेदारच्या पाठीराख्यांनी आणि या सगळ्या प्रसंगांमध्ये जे सोबत काम करत होते, दंगल असेल, करोना असेल, मार्केट कमिटीचं कामकाज असेल आणि इतर अनेक सामाजिक कार्य जाणता राजापासून जे जे माझ्या बरोबर होते त्यांनी जी काही माहिती संकलन करून ठेवलेली होती, पेपर कात्रण काढून ठेवलेले होते, ते सगळे पेपर कात्रण अद्याप आपल्याला काही निवडणुकीला सामोरं जायचं नाही, काही नाही काही विषय नव्हता, त्याच्यामुळे या गोष्टींचा काही वापर झाला नाही. पण ह्या मित्रांनी जे केलेलं काम होतं त्या कामाला एक पुस्तिकेसारखं म्हणजे दैनिक पेपरासारखं स्वरूप देऊन आणि ते आज या ठिकाणी जनतेपर्यंत या निवडणुकीच्या पूर्वार्धाला आचारसंहिता लागायच्या अगोदर पोहोचवण्याचा जो मानस केला, जो वैयक्तिक दोन पैसे खर्च करून जवळजवळ एका एका पेपरच्या तीस हजार, चोवीस हजार, चाळीस हजार अशा पेपरी पेपर्स निर्माण केल्या की पेपर रूपात हे सगळं तालुक्यामध्ये पोहोचवायचं. मी त्यांच्या संकल्पनेला, त्यांनी केलेल्या माझ्या माहिती संकल संकलनाला आणि ज्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं त्या कल्पनेला सुद्धा मी माझ्या या सगळ्या नेत्यांच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. असे सहा पेपर म्हणजे आदिवासी दलित बांधवांसाठी केलेलं काम तो वेगळा विषय. अनोखं दातृत्व म्हणजे याच्यामध्ये आबा स्पर्धा परीक्षांचं आयोजन, सर्वरोग निदान शिबिर, त्याच्यानंतर स्वागतजी तोडकर तालुक्याचं म्हणजे सगळ्या लोकांचं आरोग्य व्यवस्थित राहावं असे जे जनहिताचे उपक्रम आहेत ते त्यांनी याच्यामध्ये घेतले. ते अनोखं दातृत्व, अनोखं कर्तृत्व, मार्केट कमिटीचं असे वेगवेगळे पाच पेपर त्यांनी या ठिकाणी केलेत. आणि
अनोखे औदार्य अनोखे दातृत्व या पेपरची माहिती संकलन राहुल पवार यांनी केले आणि प्रकाशन प्रकाशक हर्षल सोनवणे यांनी केले. कोरोना काळातील पेपरचे माहिती संकलन निलेश नंदाळे यांनी केले, तर प्रकाशक योगेश पवार हे आहेत. दंगल काळातील पेपरची माहिती योगेश पवार यांनी केली असून कमलाकर पवार हे प्रकाशक आहेत. त्याचप्रमाणे बाजार समितीमध्ये केलेल्या विकास कामांची माहिती भूषण शिरसाट यांनी केली. महेश शिरसाट यांनी प्रकाशित केले आहे. लवकरच या पेपर्सचे वाटप होणार आहे.
बंडू काका हा माझा लहानपणाचा मित्र आहे. मी वय वर्ष चौदा वर्षाचा होतो त्या दिवसापासनं काकांचं सामाजिक काम पाहिलं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगतो. बंडू काका बरोबर मी आज सडक सौंदर्याला क्रिकेट खेळायला गेलो होतो. क्रिकेटाचा क्रिकेट खेळत असताना बक्षीस वितरण होत होत रात्रीचे नऊ वाजले आणि आम्ही सायकलीवरती गेलो होतो. माझ्या सायकलीचं कुत्रं निचटलं. एक असा वाल येतो, तो वाल त्या मागच्या फिरवेलमध्ये टाकतात, त्याला कुत्रं म्हणतात. सर्वे निघून गेले. काकाच्या सायकलीवरती डबल शीट होतं. काकाने दगडांमध्ये माझ्या सायकलीच्या हातात शीटाच्या हात खाली हात घालून माझा एक मित्र रात्रीचा एकटा अंधाऱ्याने येईल, अंधाऱ्यात येईल तर लखमापूर तर सौंदानं पंधरा किलोमीटरचं अंतर आहे, त्या तेवढ्या पंधरा किलोमीटरमध्ये त्याची स्वतः डबल सीट सायकल हाकली या त्याच्या गरीब मित्राला घरापर्यंत घेऊन आला. बाकीचे भामटे सर्वे निघून गेले. आणि या बंडू काकाच्या पायी याने जर सांगितलं भाऊ दगड शे याले राम राम कर, अशा झक माराई गई, तुका म्हणे घातली टिंब टिंब इथून पुढे घालणार नाही, पण तो दगड इथला खळमाळा निघणार, मनात इथला कातडा काढेल शे, एक धाव नाही नऊ धाव काढाय गया. पण काका आता तुला पाय पडत, आता तू स्वतः लटक भाऊ आणि काय आमना कोणा बळी देऊ नको, तुला आणखी चार धाव पाय पडत. आणि हा जो पेपर आहे याच्यासाठी जर काही किती प्रती कमी पडल्या, काकांनी दोन हजार चार मध्ये सांगितलं होतं तेव्हा गावातनं भीक मागून मी पावणे पाच लाख रुपये तुमच्या विधानसभेच्या निवडणुकीला फंडिंग जमा करून दिला होता. तेव्हा माझी अवकात पण नव्हती. पण आता मी बी काकांना सारखा मार्केट कमिटीना सभापती राहेल जाऊन सौ वर्षे सत्ता भोगेल छे. काका पन्नास हजार लागोत, एक लाख लागोत, तेवढ्या प्रती काढून द्यायची आणि ते खर्च काकांच्या प्रेमापोटी मी स्वखर्चाने करत आहे. हाही काही सोरत नाही. माझ्या पोरांची शपथ घेऊन सांगतो, एक एक रुपया मीच देणार आहे. नाहीतर सांगतील तयार करेल इथे वांडर वांडर नाही, मला अक्कल आहे आणि पैसे मीच देणार आहे. काका किती प्रती सांगा, मी द्यायला तयार आहे.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.